स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala`s vlogs. तर आज आहे वेळ अमावस्या. तर वेळ अमावस्यानिमित्त आम्ही चाललो आहोत शेतामध्ये. तर चला, तर आम्ही आता वेळ अमावस्या निमित्त शेतामध्ये जाण्यासाठी म्हणजेच आमच्या गावी जाण्यासाठी बस स्टँडवर आलेलो आहोत. तर बस स्टँडवरती भरपूर अशी गर्दी आहे. तर हे बघा, ही एक बस लागलेली आहे आणि बसमध्ये प्रवासी हे तेवढेच चढलेले आहेत आणि खाली पण तेवढेच आहेत. तर हे बघा, खूपच गर्दी आहे. तर आता आमची बस येण्याची आम्ही वाट बघत आहोत. तर हे बघा, भरपूर अशी गर्दी. तर हे बघा, गर्दीमध्ये आम्ही चढलेलो आहोत आणि आम्हाला एक सीट मिळालेली आहे. तर माझी दोन मुलं आणि मी चाललेले आहे. लातूर ते उस्मानाबाद आमचा प्रवास आहे. तर हे बघा, बसमध्ये किती गर्दी आहे. भरपूर अशा गर्दीमधून आम्ही प्रवास करत लातूर ते उस्मानाबाद निघालेलो आहोत. हे बघा, खूपच गर्दी आहे. तर आम्ही एका सीटवरती चौघजण बसलेलो आहोत. तर
आज वेळ अमावस्या आहे आणि वेळ अमावस्यासाठी बनवले जाणारे उंडे आम्ही बनवत आहोत.
हे बघा, आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि इथे साईनाथ आणि आई उंडे बनवत आहेत.
तर हे बघा, हे बाजरीचे उंडे आहेत. हे बघा, इथे आमच्या आई आणि साईनाथ दोघं जण मिळून उंडे बनवत आहेत. साई, कसे बनवलास उंडे?
काय?
छानपैकी हाताने बनवले माझा साईनाथ.
हातानं?
आता का पायाला पण येते माणसं.
होय, त्यांना म्हणलं हातानं, म्हणून म्हणलं मी.
ए ए ए असं आधी गोल करून घ्यायचं, गोल करून घ्यायचं असं, नंतर असं थापायचं वरून, नंतर थापून गोल करून घ्यायचं आणि ठेवून टाकायचं.
बाजरीचे स्पेशल उंडे. हम्म, दाखव. हम्म हम्म.
आपलं त्या
तर इथे बाजरीचे आणि ज्वारीचे उंडे उकडून झालेले आहेत. तर हा बघा, वेळ अमावस्येचा दुसरा दिवस म्हणजेच वेळ अमावस्येचा दिवस. तर इथे सर्व साहित्य शेतामध्ये आम्ही आणलेलं आहे. आता वनभोजन करायचं. तर शेतामध्ये पूजा मांडली जाते वेळ अमावस्येच्या दिवशी आणि वनभोजन केलेलं जातं सर्व फॅमिलीसोबत. तर हे बघा, हे आम्ही पूर्ण असं साहित्य आणलेलं आहे शेतामध्ये. तर आता पूजा करून घेणार आणि नंतर सर्वजण मिळून जेवण करणार, फॅमिली मेंबर्स. तर हे पूर्ण जेवणाचं साहित्य आणलेलं आहे, पूजेचं आणि जेवणाचं. तर इथे आमच्या आई पूजेचं साहित्य ताटामध्ये काढून घेत आहेत. पान, सुपारी, जे पूजेला लागते ते सर्व साहित्य. हे बघा, तर इथे फॅमिली मेंबर्स आहेत सर्व.
इथलं नाही का घ्यायचं पूजेचं?
तर आता शेतामध्ये आम्ही पूजा मांडून घेणार आहोत अगोदर. तर इथे आमच्या घरातले काही फॅमिली मेंबर्स बसलेले आहेत. तर हे बघा, इथे पूजेची लगबग चालू आहे.
आंटीचा मोबाईल व्हिडिओ काढायला दिलाय उगाच.
तर असं सर्वांच्या शेतामध्ये असे घाई गडबड असते पूजेच्या वेळेस. तर इथले आमचे सर्व फॅमिली मेंबर्स आम्ही जमा झालेलो आहोत आमच्या शेतामध्ये. तर आता पूजा करायला आम्ही चा निघालेलो आहोत.
बस की ती मम्मी. म्हणा की काहीतर बोला की तुम्ही बोला की काहीतर.
काय नाही पूजेचं पुन्हा मी वरून व्हॉइस देते.
कुलूप फुल पडलं.
तर हे बघा, शेतामध्ये अशी पूजा मांडली जाते वेळामाशीच्या दिवशी. तर इथे असा खोपा केलेला आहे, हा बघा.
सावकाश सावकाश चढ उतर सफाईने चला, सफाईने चला जरा.
आता यामध्ये आपण पूजा करून घेणार आहोत.
ना कुठे गेला?
तर इथे ज्वारीच्या धान्याचं असं खोपा करून त्यामध्ये त्याला अशी शाल गुंडाळलेली आहे. हे बघा, हे ज्वारीचं धान्य आहे.
बोल.
अरे इथं ब्लाऊज पीस आहे की
ए पिल्लू जाते आणू लाग बाबाला.
ब्लाऊज पीस आणले का? चुन्याचं पाणी करा. थांब रे जरा, थांब.
बाटली कुठं
काढ करा याच्यावर चुन्याचं पाणी. हाताला सगळीकडे मोठा ब्लाऊज पीस करा.
तर आता इथे आमच्या आई पूजा करून घेत आहेत. इथे शेताची अशी पूजा केली जाते.
सॉरी.
तर इथे आम्ही सर्वजण उभे आहोत, फॅमिली मेंबर्स.
बघा बस का नको. मग आता आमचं शे
तर हे बघा, पूजा चालू झालेली आहे.
हे असंच ना हे गाडं
हा सर, तिकडे उजव्या बाजूला ठेव.
चालेल ना जानू?
इथं ठेवू.
हे आजीचं
सफाई ठेवा.
सरळ सरळ
पुढे घ्या, पुढे अजून.
इकडं
हा ठेवा, हा सफाई ठेवा.
हा आडवाच राहू दे.
बस झालं, बस झालं. तुला
सांगा बरं मला या इकडं.
हा थांबा थांबा, ही जरा वाळू द्या. ही पांढव मागच्या बाजूला ठेवायची वळीने.
इकडं ना जर सुकल्यावर
हम्म.
सुकाव कधी ठेवा द्या की, ओल्यातच लावता येते हळदी कुंकू.
ते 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 सगळं
ठेवा तसं अर्ध रुजून नाही.
थांब की जरा हाताला लावा.
तर हे बघा, अगोदर एक ब्लाऊज पीस हांतरून घेतलेला आहे
बघू तिकडे. ए, खाली बघा रे
हो का ही
आणि इथे एक असं
ताट बघू तिकडे
हा ही एक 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 असं वळीन लाव पाच.
नाही अगोदर हळदी कुंकू लावायची.
पाच पांडव म्हणून असे पाच दगडांना असे चुना लावून घेतलेला आहे आणि हे दगड पाच पांडव म्हणून असे ह्या खोप्यामध्ये आपण ठेवून घेणार आहोत.
सरक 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 साईडला सरक.
ठेव.
तर ह्याच पांडवाची पूजा होते.
आता त्याच्यासमोर सगळं ते ठेवायचं, पान सुपारी हे ते. आणि दिवा एक लावून त्या ह्याच्यात मोरव्यात टाकायचा. त्याच्यातले अं, एक रुपया ते हळदी हळकून सुपारी
बाळा इकडे सरक ग जरा.
आता चुन्याचं काय काम आहे का?
पान सगळं त्या ह्याच्यात ठेवायचं. बघता इथं नसते, तिकडं मसोबा असेल तर त्याला लावून यायचं.
सासऱ्याला
हम्म.
हम्म?
सरक.
ए यार पाणी आणू साई.
लंपीचा देव आहे का काय त्या ह्याच्यात मोरव्यात
हा,
ए ते आताची बाटली.
ठेवायचं मध्ये.
रुपयात टाकू का?
हा, त्यात पान सुपारी
साई,
अरे हाला लागलं ना, सोड.
हे सगळं ठेवायचं
साई, किती लोक आहेत लाईव्हला?
मोरव्यात आणि इथं बी ठेवायचं.
लाईव्ह
तुला येतच नाही. थांब
लाईव्ह मला करायला येणार आहे नीट.
इकडे
लाईव्हच करावं म्हणलं होतं.
उगाच हात पुढे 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 पुढे
हम्म, सगळं ठेवायचं.
लाईव्ह करू का?
पुढे. थांब यावरून
तिकडे जात नाही, तिकडे पाय हे होते तिकडे सगळ्यांचे.
हा, आणि पुन्हा दिवे
जाऊ दे.
इकडे.
लावताना एक दिवा त्यात लावून ठेवायचं मध्ये.
अरे वत रे साई,
ठेवते की आता काय.
फळे मग दिवे.
वत हात.
फळं एका ठिकाणी ठेवावी.
थांब, हळूहळू कमी कमी.
काय त्या डब्याच्या हातामध्ये
बर
केळी फिळी आणले असे सगळे.
चक्कू आला होता तिथलं काढून एखादं असलं तर बघा बरं.
अं, पाच पाच फळं असते ती भरपूर आणून ठेवावं लागते.
सरक आण सरक
काय माहित आता पहिल्यांदा करायचं.
इथले आणा की बोर ते असले तर.
लिंबू लिंबू नग लिंबू नसतं.
होय हो, नाही चूक असं होय.
होय, बोर काय असलं तर आणायची.
पाच पानं ठेवायची ती दोन ठेवायची.
तिथं ही आहे ना
आणि निघाले.
एका वेळेस पाच पानाची विडा ठेवायची.
चिक्कू आहेत ना, झाडाला लागलेत ना चिक्कू.
बोर आणा म्हणा चार तिथले.
फक्त आपल्या पेक्षा तर तिथला आणा. जास्त बाई.
पाच मांड घेते.
तर पान सुपारी सगळं ठेवायचं.
अगं सर, ए ए छाया, नारळाचं ती ही केलं नाही कसं काय शेंडी बी काढली पोरांनी काढलं बाई.
चुकून निघाली हो, चुकून निघाली.
असं आहे का?
हं, फोडला होता, अख्खेच आणले ते.
ते मसोबाला नाही
मी ठेवले ब्लाऊज पीस सगळं पाच पाच त्यांच्या इथले पानाचे दोन तास.
इथलं राहू दे. फुलं
चालतंय, काय होत
ए, पाय काढ तिथं माझी चप्पल आहे, माझी चप्पल आहे.
हम्म, असं आहे ना मग.
आई अर्धे अर्धे करा, ती लाल सगळ्यालाच वाकी छान दिसते. हम्म, तसे सगळ्या एका ह्याच्या एक एका ह्याच्यावर ठेवा.
पूजा चालतं.
मला सांग बाई काय करायचं.
बस तुझं
अर्पिता पकड.
ठेवा ते सगळं.
ते लावाय नाही का तिकडे लावतो.
करतो करू कट झालं. इकडून कट करून दिसते सगळंच. आजी ते दोन्ही पण, दोन्ही पण, हा दोघी पण असं.
रंगवाला काल ये ये म्हणलं तर आला नाही ना, आज आलाय सकाळ सकाळ रंग द्यायला
कोण
हा
आला का?
आला होता की सकाळी.
मग त्याला आज ये म्हणून सांगितलं ती पाटील ती ठरवायला बघ म्हणलं जाऊ.
मग तू मला काही
आज लावेल ना उद्या लावेल.
चिकू घ्या ना.
वरच्यावर रे, लय हाय मेमरी.
चिकू
असं थोडं
ठेव.
अरे एकच तोडायचं होता.
आज आमच्या बाबाने पाच पांडवाला पाजले. हा हो का?
पेरू चकू नाही का?
ठेवा तिथे ठेवा.
कुठं गेलाय की?
लय होती पेरूची.
काढून.
हा, फोटो काढलो होतो की
काय आता खायची वस्तू आहे आता.
ह्यांना सांगा बरं.
लय अवघड आहे खाण्याच्या पिण्याच्या वस्तू.
ए सडकवर जाते तिकडे.
ते ताट विजय, ताट बाहेर काढ हे आणि तिथं ते वटी सामान हे ते त्या मोऱ्यापाशी ठेव सगळं ते.
तुम्हाला करायचं आहे, आमचं काय आहे?
हे काय हे?
फोटो काढायचा का?
हो का, इथं का वटी अशी? इथं ठेवू का अशी?
कोण कुठं कुठं गेले, गायब झाले?
सावल्या हो इकडून, म्हणून असं करायला.
आपापल्या शेतात गायब झाले.
सगळेच गायब झाले एकाकडं कोण.
त्यामुळे आपली इथली करू, तिकडे जाऊ.
आणि तुम्ही तर त्याच्यासाठी थांबला वाट बघत.
पाणी सांडून की.
एक करायची, एक करायची म्हणून.
ते आरती नीट ठेव हो.
थांबा, ते आरती ठेवून
हं, थांब, आरती
का?
त्यातली घ्या हो.
नारळी फोडतानाच करा.
मी फोडणार आहे.
पाच नारळ आहेत.
ते नैवेद्य ठेवा, ते कानवलं फिनवलं काय आहे ते.
थांबा की फळ मुटका असं ठेवते.
हा, ते फळ एक दिवा लावून अं, ह्याच्यात ठेवायचं का?
खाली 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 अलीकडे ठेवायचं.
कशात तर ठेव का?
ही आहे की.
थांब थांब.
अगं एक फळ मुटका ठेव की होय दावाय.
लावावं लागतं आई ती सगळी.
मग लावायचेच ना ती, पण हे जे- ते ह्याच्यात म्हणतात का त्यांनी?
स्टिंगच्या बाटलीत.
हे कशावर तर ठेवून हो दिवा.
मध्ये ठेवायचं म्हणलं का? होय होय. होय.
नको तेवढं.
देवा मध्ये ठेवायचा का गडग्यात?
एक दिवा लावायचा आणि मध्ये ठेवा.
आता ठेवायचा का?
ठेवला की मधी.
ह्याच्यात मध्ये कशाला मध्ये ठेवायचं? मध्ये गडग्यात म्हणता का?
हा, गाडग्यात ते.
ही म्हणते हिनं खाली लावला म्हणते
ती लावायचं.
ती लावला.
तो घे बाय करून तुझ्या मग.
मोरवेट ठेवा गाडगं.
नैवेद्य कुठं पाच पण ठेवायचं.
आता काय करावं, असं ठेवा इथं होय तुम्ही.
हा, तिथे ठेवा.
लाडूला फोन लाव किती.
या उठा
ताट ठेवायचं असलं राहू दे ताटच. अगं, पत्रवाळी नाही का बारकी कागद फिगद त्याच्यावर ठेवायची, ती खायची असते ती उंडा.
कोणता उंडा?
ही नैवेद्य ही सगळं का?
त्या ह्याच्यात ठेवलंय का दिवा?
तसंच ताट राहू देऊ काय?
हा, ताट राहू दे.
लावून ठेवा लागायची.
लावा ते सगळे दिवे.
लावू सगळे दिवे.
उदबत्ती द्या की.
हो, हे राहिले की, ऐ,
उदबत्ती पुढे. नाही, ठेवली की, ठेवली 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 उदबत्ती पुढे आणलं की मी त्याचं.
हे काय इथं आहे?
हा, येऊ.
गपकी ऐ.
चिरकत की उगाच चिरकत आहे.
काय रे गबास बंद बारा बार करू.
ऊन कसलं लागत हो? ऊन कसलं लागत आहे?
लागलं तर अजून मागायचं काय करायचं?
पोट भरलं एवढंच उन्हानं, मग वाटून आता.
लाडू ती शेंगाचे करून आणले
सावली ऊनच लागू देत नाही तर काय, खालनं वरीन वरनं खाली.
तुम्ही. पाचच लावू इथं, पाच लावू तिकडे घ्यायचं दिवं मला जरा.
चक्कर येते पुन्हा.
हम्म, ऊन
ठेवले बरं का तिने फळं मग.
काय किती ठेवले का?
फळं मग ते ठेवले.
मग मसोबाला का पाया पडा मसोबाला.
ते हे सांगचाल बरं का ते
दोन ठेवा की, घ्या की मग.
दोन त्यातलं घे की काढून.
ए बघता सांगतो.
ते मसोबा कुठं आहे?
कोणाची गाडी असली तर मी घेऊन येतो एकाला गाडीवर.
हाय तिकडं खाली. निवद एक ठेवू की निवदन.
का त्याच्या मसोबाला लावून
काय कर बाय,
आणा मग जातो गाडी.
नारळ करू.
हे बाय, पाचच ठेवते पाच.
मग इथं पाच लावते आणि बाकीचे घेते.
कार घेऊन जायची का आता तिकडं?
हा, ताटच घेऊ तिकडं. काय करू तिथं ठेवू.
आता दिनेशच्या गाडीत जायचं कोणत्या दोघा जणांनी बबलीच्या खाली.
कुठं?
देवा हळदी कुंकू लाव.
थांब की अर्पिता, पकड जरा.
लावते लावते. झालं पिलू.
पूजा करायला तुला. कशी ठेवतात
पाच लाव फक्त, पाच म्हणजे राहिलं
हम्म.
लावा कुठले कुठले थोडं थोडं काय पाजळलंय पाजळ.
नाही तिकडं.
तिकडं तोंड करा, तिकडं तोंड करा.
पाजळतेत ना सगळेच. दिव्याला दिवा लाव ना पटकन पाजळते.
इथला कुठे गेला?
तिथंच गाड्या ठेवायला. हा, पाच लाव बाय, पाचच लाव.
झाले झाले.
दोन अगं एक हात.
देवाजवळ पडलं की नसतंय आई, जळल की सगळं.
त्या याला जाईल.
जळाले की.
अरे ते म्हणून तर तुम्हाला आरती त्या ह्याच्यावर ठेवा म्हणलं की.
नाही नाही, हे उदबत्तीच.
नाही आणि उदबत्ती करते वेळेस पडले.
नको.
झालं का तुझं?
झाली का आरती व्यवस्थित?
लाव या का लांब माग लाव.
इथं बाजूला बाजूला बाजूला
पाच जळले पाच झाले का? त्याला
हा, बस पाचच
झालं झालं.
लावायचं असं काय नाही.
पाचच लाव.
हा.
नाही, पण जेवढे पाजळले तेवढे तरी.
काय कर त्यातलं ब- पाच काढून ठेव.
हम्म, ती दिवा छान बसला.
हम्म.
आणि त्यातलं काढते पाच.
कारण खाली
पाच बिन पाच काढायला. हा ठेव.
कशा तर ठेव का म्हणाले.
हा.
ब्लाऊज पीस असल्यामुळं अं, हे होतंय ना.
दगड घ्या की चपटा, त्याच्यावर ठेवते.
राहू दे की आता. तुला दिल ती माग तो ती.
खाली बी होत हो, दिवा आहे खाली, गरम होईल.
ती काय ती बस डॉल्बी खाली बस.
हं, झालं ते प- पाय पडा.
बोलायचेत ना.
ही तिकडे लावायची वाटते.
तिकडे घे ते.
अरे तू हातात घेऊन होती बघतेच ते मस्त
फोडायचं आहे.
हा,
ओ, फोडायसाठी ठेवलाय मी.
न्यायचं. ते नारळ दे.
तिथं थोडं
धर, हळदी कुंकू वा.
मला बस.
ते बॉक्स सांग चल.
कर. हा,
तुला घरी.
बरं, वरूनच लाव लांब वा.
हम्म.
हा.
इथली ही दिवे तिकडे ठेवायची का?
तिथले ते.
इकडे तुला इथं.
मांडलेली.
झालं ओके.
जेवायला बसलो मी.
या रे लेकरांनो, या की ये गं दिलं.
थांबा थांबा हाजू महालक्ष्मी बसू द्या अगोदर.
असं पाहिजे धरायचं.
क्या बात.
उभरी येत जा, उभरी येत जा.
थांबा, मी बी तसं बसते की मग. आपण दोघी सेम बसा, तुम्ही दोघी सेम बसा.
अरे तो का आहे मामीला काय हवं हा.
तुम्ही नाही, आम्ही दोघी हो आई, आम्ही दोघी. हा, तुम्ही तसं बसा म्हणते. हा.
हम्म, वा वा छान.
बसा बसा चला.
व्हिडिओ केला तुम्ही.
झालं का? आता हे काय करायचं?
पडा पाया चुकलं तर माफ करा म्हणा देवाला.
काय चुकलं रे बाबा, बोळा बाबा जावानं बाई लेकरी
म्हणूनच
होय.
सांगितलं केलं.
कालपासून झटा लागला त्याच्यासाठी.
हॅलो, हा बोला की.
आता ही लोकात ही असं ताट घ्यावं लागेल तिकडे.
चलो चलो अभी कभी होतो.
आता इकडे जावं लागते ह्याच्याकडे.
तिकडून घ्या वाटलं त्यांचं.
ती बाटली बी घे बाय पाण्याची तिकडं हा.
चप्पल काढ.
कशाला काढला होती? दिवाळीमध्ये
दिवा विजला म्हणजे वाऱ्यानं नाही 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 नाही, राहू दे आता
लावू का?
अरे ते कुठं राहतंय?
नको.
ऑक्सिजन ऑक्सिजन तर लागणार की ऑक्सिजन नाही लागणार कुठं नाही होणार.
ती घे पिशवी. राहणार नाही वारा. चला ती घेऊन ती बाटली ती पिशवी घे माहिती तेवढी.
पडशील आराध्या.
ती बाटली पिशवी घे. ती घे. पिशवी. ए, बाय बाय बाटली घे ती.
तर आता शेतामधली पूजा झालेली आहे. तर येथे मुलांची मस्ती चालू आहे आणि हा मस्त असं हिरवागार असं शेतात धान्य आलेलं आहे. तर इथे ज्वारीचं धान्य आणि हरभऱ्याचे धान्य आलेले आहेत. तर हे बघा, आम्ही आता आसरा देवीचे पूजा करायला चाललेलो आहोत. तर हे बघा किती सुंदर असं छान हिरवगार असं वातावरण शेतातलं झालेलं आहे. तर ही वेळ अमावस्या मार्गशीर्ष अमावस्याला केली जाते, दर्श वेळ अमावस्या.
वहिनी किती वेळ शूटिंग करायची अशी?
तर आता आम्ही देवीची म्हणजेच आसरा देवीची पूजा करण्यासाठी चाललेलो आहोत. तर हा बघा मस्त असं हिरवगार निसर्ग.
नाना कुठे गेलाय?
तर आता दुपारचे बारा वाजलेले आहेत.
आलता वाटतं ना काल?
तर आता आम्ही पूजेसाठी निघालेलो आहोत.
ए सरक रे सई.
क- सगळे व्हिडिओ कुठे गेलाय मला काय माहिती.
तर आता आम्ही बोरजवळील आसरा देवीजवळ आलेलो आहोत. तर इथे आमच्या आई आणि आमच्या ताई आसरा देवीची पूजा करत आहेत.
हा.
तर इथे बाबा पण आहेत.
इथं मोकळं होतं का नाही आधी? आता हे पेरल्यामुळे
तर आता सर्वजण मिळून असे आसरा देवीची पूजा करून घेणार आहोत.
हा मग तेच म्हणलं की मोकळं मोकळं
हा, मोकळं होतं.
मोकळं मोकळं दिसत होतं.
ही आणा उदबत्ती.
ही तूर काढायला आली का?
हो.
वाळलेत शेंगा.
तिकडे उभं राहा.
मावशी येते नाही, मावशी शेत सोडून बसली. कुठे आहे गं बाई म्हणलं
इकडे कोपऱ्यात कोपऱ्यात इकडे या सरळ.
कोण आहे?
नाही त्यांच्या.
थांबा, राहू दे आता. काय झालं की पूजा झाल्यावर संपते की कोण येणार आता इथं?
बरं का काय? हो काय तू श्रद्धा.
मी नाही पोरी जाते ना, मी काय बारमाही जाते.
पुढला काय करते तिथे एवढ्या वर्षी सांग.
मी
काही नाही नारळ ती नैवेद्य.
त्याला काय मी पण देवा देते. तुला आता तिथं आहेत का?
नाही, तिथं राहू द्या की.
हाय भरपूर आहे फुलं.
हो, मी पाया पडून जाते, पुन्हा गर्दी झाली की मला जाणं होत नाही.
तिथूनच पडा पडा तिथूनच.
कोण बी दिसना त्याचं, उलट सुलट पाया पडून.
पिऊ कुठं आहे?
साठी तर आले मी इकडे.
कुठं आहे त्याला?
झाली का पूजा?
काटे मोठे.
ए लेकरं पाया पडले, पिवळ्या कुठं आहे?
ए बा इकडे ती प्रसादाचं परत घेऊन सगळ्याला काढू.
इकडे पाया पडायला.
पाया पडून या.
कुठं आहे त्याला?
तर आता इथे पूजा करून आता आम्ही शेतामध्ये जेवायला बसलेलो आहोत. तर हे बघा, इथे आम्ही भरपूर असे स्वयंपाक करून आणलेला आहे. आता सर्व फॅमिली मेंबर्स मिळून असे जेवण करत आहोत. तर इथे आमचे शेतातली पूजा करून आम्ही जेवण केलेलं आहे. आता हा शेतामधला दुसरा दिवस आहे. तर वेळ अमावस्या संपलेली आहे, दुसरा दिवस आहे आणि आम्ही शेतामधले आमचे लागवड केलेले कांदे काढून घेत आहोत.
वर आलेच काढते मी बरं का.
वरच तुकडायलो.
अगं बाई, माझ्याकडून चुकून उपटला गेला की.
आमच्याकडून तर बिन चुकतात सगळे चुकटाले.
ए वर आलेले उपटावे रे, म्हणजे काय म्हणजे कवळी निघत नाही ते.
हे काढ ना सत्ता डीबी काढताना.
यो काही टीपी येड लागलेलं, येड येड टीपी, छोटा टीपी ही आहे.
ती अडकवती परिस्थिती तोपर्यंत.
तो कसला मोठा?
अरे बरं बरं.
हा मोठा आहे की.
सई.
काय ग?
हा वर आलेले काढा जरा तर.
हा सगळंच घे बाळा.
घेतलं ना.
हा इकडं.
बाबा पोत्यात ओतताना एक क्षण म्हणून टाक.
हो काही जरा
इथं खाली टाकले.
देवा बंद कर बरं, पटापटा काढा, उशीर होते पुन्हा.
ओ बाबा, हे घेऊ का? हे वाला घेऊ का बाबा?
नाही नाही, फक्त हे आलेलं घ्यायचं.
हॅलो
यो हीच आहे की मग.
वर नाही आले आज जरा.
हो का?
वर आले का? वर आलेले, हा वर आलेले घ्यायचे.
एवढा मोठा वास क्या?
काय गावाकडे आलतो, आता निघालोय येईल लातूरला.
तर इथे वांग्याची झाडं लावलेली आहेत, तर वांगेही लागलेले आहेत.
द्या इकडे चावी.
हे बघा, असे छोटेसे छान असे कोवळे वांगे लागलेले आहेत.
कोथिंबीर बघ तिकडं. कशाला तोडलीस?
गाजर दाखवतोस? दाखव.
या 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 हे गाजर बघा. काढ.
ते रोप धरायचं,
ए थांब ए.
अयो
असं वडलं की असं गाजर निघतंय.
<laughs> बघू गाजर.
हो तिकडं बारके गाजर.
हा
हो का इथं गाजर बघा. हो का असं फेकायचं खाली. आता दुसरं बी रोप आहे.
मग जास्त मोठे असतील तर राहू दे बियाला.
होत नसते.
ती काढ काढ, तोडून टाक, तोडून कर, दे टाकून.
ओ बाबा, शेंडी काढून तर खूप खायचे का डबल?
हो पिलू.
मग बिया धरू द्याव्या का गाजराच्या?
बाबू आज लय मोठा गाजर आहे, जमिनीत पुरला.
राजू राजू.
तर इथे शेतात मस्तपैकी फिरताना असा एक व्हिडिओ केलेला आहे. हा बघा छोटासा.
लसूण काढशील ती लसणाची पात आहे तिकडं. ही बडीशोप आहे काय की? हा ही बडीशोप आहे का हो? कसले आहे बडीशोप? छान आली काय?
गाजराचं बी आहे.
गाजर आहे होय.
तर तुम्हाला हा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.